राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचे जिजामाता प्रेक्षागारावर थाटात उद्घाटन. जिल्ह्याच्या मातीत अनेक दर्जेदार खेळाडू आहेत, मात्र त्यांना योग्य संधी मिळत नाही, त्यांना प्रोत्साहन मिळत नाही. जिल्ह्यासह राज्यात खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे, बुलढाण्याच्या मातीतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावे याकरिता मी आपल्या परीने खेळाडूंना पूर्ण मदत उपलब्ध करून देणार आहे. जिल्ह्याच्या खेळाडूंनी जगात नावलौकिक मिळवावा यासाठी जिल्हास्तरावर अशा प्रकारच्या राज्यस्तरीय स्पर्धेची वारंवार योजना केली जाईल, असे आश्वासन आमदार संजय गायकवाड यांनी केले. बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागार येथे आयोजित राज्यस्तरीय उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करत होते. सदर उद्घाटन सायंकाळी चार वाजता करण्यात आले. या राज्यस्तरीय स्पर्धेदरम्यान जवळपास तब्बल दीड कोटी रुपयांच्या बक्षिसांचे वितरण केले जाणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी doctor Kiran Patil, S P Sunil Kadasane, मुख्य कार्यकारी अधिकारी Bhagyashree Vispute, additional S P B B Mahamuni, तहसीलदार रुपेश खंडारे, मुख्य अधिकारी गणेश पांडे यांच्यासह इतर अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
मुलगी मुलींची सैनिक शाळा पत्रकार स्वर्गवासी समाधान भाऊ सावळे यांच्या संकल्पनेतून कृपया मंचावर यावं. कृपया टाळ्यांचा गजर व्हावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
जय जिजाऊ. हॅलो. आणि आता आपण सर्वांचं या क्रीडा ज्योत प्रज्वलन होताना एक दिव्यानं दिवा पेटत आहे आणि हा प्रकाश, हा खेळाचा प्रकाश या जिजामाता प्रेक्षागारावर पसरत आहे.
खो खो खेळाच्या
त्याला वाव देण्याकरता या बुलढाण्याच्या मातीमध्ये, बुलढाण्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच या सर्व खेळांचं आयोजन एकाच वेळी करण्याचा हा चार जानेवारी ते
हॅलो हॅलो राज्यस्तरीय राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचा जो पहिला या ठिकाणी खेळला जाणार आहे, महिला विभागातील ह्युमिनिटी स्पोर्ट्सिंग क्लब परतवाडा विरुद्ध जिल्हा महिला संघ या दोन्ही संघांमध्ये हा सामना खेळला जाईल.
खेळाडूंची यादी जमा करायची आहे. चला शिला क्रीडा मंडळ मुस्कावाडी खेळाडूंची यादी आहे ना, खेळाडूंची यादी.
स्पर्धक म्हणून, खेळाडू म्हणून त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी टाळ्या या ठिकाणी वाजवल्या पाहिजे. आणि म्हणून या स्पर्धेची सुरुवात खो खो या स्पर्धेपासून या ठिकाणी होत आहे. आणि रितसर उद्घाटन झाल्यानंतर सर्व मान्यवरांना
Hello hello mic check hello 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 mic check hello hello mic check hello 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 mic check hello.
सागर उबाळे, सागर सर.
काही महिन्यांपासून ह्या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जे काही प्रयत्न करायचे होते त्याच्यासाठी मनापासून ते मागे लागलेले होते. त्यांचा जो काय पाठपुरावा होता तो अत्यंत महत्त्वपूर्ण होता. जसं आता त्यांनी देखील सांगितलं की सर्व सन्माननीय आमदार महोदयांच्याकडून देखील निधी त्यांनी एकत्रितपणे प्राप्त करून घेतला. राज्य शासनानं देखील याच्यासाठीचा निधी उपलब्ध करून दिला. खरं तर ही आपल्या जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की इथे राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा इथे आयोजित केल्या जाणार आहेत. जवळपास एक महिन्याच्या कालावधीपर्यंत हे सर्व उपक्रम आपल्याकडे आणि खेळ वेगवेगळे सादर केले जाणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने इथे स्पर्धक इथे येणे, त्यांची सर्व प्रकारची व्यवस्था करणे आणि त्याच्यासाठी अत्यंत बारीक आणि सूक्ष्म नियोजन करणे हे अत्यंत एक उल्लेखनीय बाब आहे असं मला वाटतंय. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये कसे होतील आणि विशेषतः मुख्यालयाच्या ठिकाणी कसे होतील याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि विशेष
या शहरामध्ये आपल्या सगळे सहभाग या ठिकाणी घेणार आहेत. रंगीबेरंगी चित्र, त्यांच्या अंगाचे टी शर्ट हे सर्व आकर्षण हे बुलढाण्याकरता एक आगळं वेगळं चित्र या ठिकाणी असणार आहे. आणि ज्या मुलांचं मातीशी नातं तुटलेलं आहे, त्या मुलांचं नातं पुन्हा मातीशी जोडावं, त्यांचं मातीमध्ये खेळण्याची सवय त्यांच्या अंगामध्ये पुन्हा वृद्धिंगत व्हावी, हा एक मोठा उदात्त हेतू ठेवून या सामन्यांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा अधिकारी, सर्व डिपार्टमेंटचे लोक, आमचे सर्व आयोजक समिती, या सर्वांना मी मनापासून आभार करतो. पत्रकार महोदयांचा आभार या ठिकाणी करतो, त्यांना विनंती देखील करतो की याचा प्रत्येक क्षण आपण हा जनतेपर्यंत किंवा खेळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा. कुस्तीच्या स्पर्धेकरता आपले ऑलिम्पिक चॅम्पियन अमित कुमार हे देखील या ठिकाणी येणार आहेत. आपण क्रिकेटचे स्टार सुद्धा ज्यांची आपण वेळ घेतोय, प्रत्येक खेळामध्ये चमकलेला देशाच्या आणि जगाच्या पातळीचा खेळाडू या ठिकाणी आणण्याचा आपला उद्देश आहे. पाहायला मिळणार आहे. माझे सर्व सहकारी आमदार यांनी जवळजवळ ऐंशी लक्ष रुपयाचा निधी या कामासाठी मला मदत म्हणून या ठिकाणी दिला आणि सन्माननीय जिल्हाधिकारी जे आपल्यासमोर या ठिकाणी उभे आहेत, एक मिनिटाचा वेळ न गमावता त्यांनी प्रशासकीय सोपस्कार ताबडतोब पूर्ण करून हा निधी आपल्याला स्वाधीन देखील केला. महाराष्ट्र सरकार आणि या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे क्रीडा मंत्री, मी यांचा देखील मनापासून आभार मानेन की त्यांनी पंच्याहत्तर लक्ष रुपयाचा निधी हा व्हॉलीबॉल स्पर्धेच्या छत्रपती शिवाजी महाराज चषक या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि म्हणून एक सुंदर अशा खेळाचं आयोजन महिनाभर या ठिकाणी चालणार आहे. साधारणतः संपूर्ण.
आयोजन आज आपल्या या जिजाऊ क्रीडांगणामध्ये करण्यात आलेलं आहे. अतिशय मेहनत संजू भाऊंनी या क्रीडा महोत्सवात घेतली. आम्ही स्वतः पाहिलं, छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी असतात क्रीडा महोत्सव घ्यायचा म्हणजे, आणि इथं तर राज्यस्तरीय नियोजन आहे. आपला जो बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्याला कायमच मागच म्हटलं जातं, परंतु कुठेतरी ही मागासलेपणाचा जो ठसा आहे किंवा जे नाव आहे ते नाव पुसण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि त्याच माध्यमातून आज राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचं आयोजन संजू भाऊंनी या ठिकाणी केलं. नक्कीच त्यांच्या विधानसभेतल्या सगळ्याच क्रीडाप्रेमींबरोबर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सुद्धा क्रीडाप्रेमींना आणि खेळाडूंना एक व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलंय. चार पाच दिवस विविध जवळपास एक महिना एक महिना या ठिकाणी विविध अशा क्रीडेचं स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.